रोम रोम भाइयों.
रुको जरा, सबर.
तर मित्रांनो, आज आपण आहे ना कुठल्या वावरात नव्हतो जाणार, तर आज आपली एंट्री डायरेक्ट आपल्या कॉलेजला होती, कारण की आज आपला पेपर होता ना, त्याच्यामुळं मग काय आपण डायरेक्ट कॉलेजच्या दिशेने रवाना झालेलो आहे. बघू शकतात आमचा गावाकडचा रस्ता एकदम सुपर हायवे आहे का नाही. आणि असे रस्ते म्हटले ना तर तुम्हाला आहे ना हे गावाकडेच बघायला मिळणार बरं का. हे बाकी का असे रस्ते तुम्हाला बघायलाच मिळणार नाही. पाऊस पडल्यामुळे ना निसर्गरम्य वातावरणसुद्धा एकदम असं सुंदर झालेलं होतं आणि त्यात रस्त्याला मातीच नव्हती राहिली डायरेक्ट. बघू शकतात पाऊस तर झाला होता, नदीला तर पाणीच नव्हतं या.
अरे कहना क्या चाहते हो?
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
आता आपली एंट्री डायरेक्ट आहे ना गारगावमध्ये झाली. बघू शकतात गारगावचं एकदम सुंदर अशा स्वरूपाचं वातावरण आणि त्यात आपण चाललोय पेपरला का नाही. बघू शकतात एकच नंबर व्ह्यू. बघा हे गाडीवाले सुद्धा आडवं आलतं मला मध्ये. आता काय डायरेक्ट आहे ना पुणे नाशिक महामार्गाला लागल्यावर विषयच नाही. सनसना रनिंग काठीत निघलो डायरेक्ट संगमनेरच्या दिशेने. बघू शकतात आमच्या घारगावचा नजारा हा एकदम उल्लेखनीय सुंदर स्वरूपाचा. याला घारगाव म्हणतात. घारगाव, घारगावचा पेढा एकदम सुप्रसिद्ध आहे बरं का, एकच नंबर. हा नजारा म्हटलं का एकच नंबर. निसर्गरम्य वातावरण हे गावाकडंच असतं बरं का. पण पुढं आलो आपण डायरेक्ट शॉर्टकट टर्न घेतला, कारण की म्हटलं मध्ये रस्त्यात आहे ना साईबाबाचं मंदिर आहे का नाही, आणि त्यात आपण पेपरला चाललो आहे म्हटल्यावर साईबाबाचं दर्शन घेऊन जाणं गरजेचं आहे, कारण आपण साईबाबाचे सुद्धा मोठे भक्त आहोत का नाही. मग काय आपण इथं आल्यावर जरा गाडी बिडी थांबवली, जरा फ्रेश झालो आणि आपल्या साईबाबांचं दर्शन वगैरे घेतलं. साईबाबाला म्हणलं चांगला पेपर सुटू दे बा देवा. मग काय मंदिराला प्रदक्षिणा मारून एकदम ओकेमध्ये दर्शन वगैरे घेऊन झालं. जरा इसावा खाल्ला. त्यात काय आपली मालकीनबाई आपली वाटच बघत होती, चला आम्हाला कधी नाही आता संगमनेरला ना. मग काय पार्टी परत बसली गाडीवर, निघली संगमनेरच्या दिशेने.
बघू शकतात हा संगमनेरला जातानाचा नवीन रस्ता, सिमेंटचं नवीन काम रस्त्याचं कसं एकदम ओकेमध्ये का नाही. पुढं आल्यावर ना आम्ही डायरेक्ट मोर्चा आमचा जुना चन्नापूरच्या घाटातून वळवला, कारण की नवीन घाटाचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे ना लय ट्रॉफिकचा हजा. त्याच्यामुळे म्हटलं कसं जुन्या घाटाने गेल्यावर ना इकडल्या निसर्गरम्य वातावरणाचा आपल्याला आनंद घेता येईल आणि सगळं ओकेमध्ये होईल. या जुन्या घाटाला आहे ना वळणच लय हो, फार वैताग येऊन जातो. इकून गाडी वळव, तिकून गाडी वळव, गाड्या डायरेक्ट अपघात आहे पुढून. गाड्यांचा सुद्धा विषय खोल आहे, पण आम्ही काय हटत नसतो. आम्ही हेवी ड्रायव्हर आहे ना गावाकडचे का नाही, त्याच्यामुळे आम्हाला काय फरक नाही पडत कसा रस्ता असतो. आम्ही गाड्या चालवणार म्हणजे चालवणार. इथं डायरेक्ट घाटाच्या खाली एकदाचा घाट उतरून खालच्या सपाट रस्त्याला लागलो बा, तेव्हा बरं वाटलं जीवाला का नाही. बघू शकता घाटाचा खालचा भाग. गाडीसुद्धा एक नंबर चालायला लागली आपली, कारण की रस्तासुद्धा एक नंबर होता ना. म्हणायला जुना घाट आहे पण ते रस्ता वगैरे एकदम ओकेमध्ये. पुढं टोल नाक्यापाशी आलो डायरेक्ट इथं चहा पेलो मस्त, कारण की पावसाचं वातावरण होतं ना, असं गार वाटत होतं, त्याच्यामुळे ना चहा प्यायल्यावर माणूस म्हणलं एकदम ओकेमध्ये होणार आपण. मग काय हॉटेलवाल्याचं बिल वगैरे दिलं, मेंदूवरून एक हात फिरून घेतला, कारण मेंदूवरचे आपले केस इसकाटली होती ना. काय गाडीला चावी बिवी लावली आणि डोक्यात अडकवलं लोडणं, निघले पार्टी परत राजापूरच्या दिशेने, कारण की पुढं पेपरला जायला घाई झाली ना आपल्याला. कारण की लोकांची पोरं कशी पेपरला जाताना अभ्यास करतात ना, आणि आपण येड्यासारखं ब्लॉग बनी चालले म्हणलं आपल्यात आणि त्यांच्यात काहीतरी लय मोठा जमीन आसमानाचा फरक आहे का नाही, म्हणून तर असं आहे. पण आम्ही पेपर लिहायच्या बाबतीत कधी हटत नसतो, कारण की आम्ही याच्या आधी अभ्यास केलेला आहे ना. बघा ह्या येड्याने ओव्हरटेक मारला, कसा कट मारला, याच्या का बघितलं असतं, पण जाऊ द्या म्हणलं आपण एकटेच आहे का नाही, दुसऱ्याच्या गावात आहे, कुठं आपल्याला तुडावलं म्हणजे गोंधळ करून घेता का नाही. पण काही निघलोय आता आपण, कॉलेज आपलं काय आता लवकरच येणार आहे, घाई झाली ना आपल्याला पेपरला जायची. तुम्ही काहीही म्हणा, पण जसा पेपरचा टायमिंग जवळ येत जाईल, कॉलेज जवळ येत जाईल, तशी आपल्या छातीत आगळ्या वेगळ्या प्रकारची धडधड चालू होते का नाही. खरं आहे का नाही, आपण खोटं कधी बोलत नसतो.
चालली गाडी आता आमची राजापूरच्या दिशेने. आता पेपरला गेल्यावर चर्चा तर होणारच आहे आपली, कारण की दिनाभाऊ म्हणजे काहीतरी वेगळी करामत करून येणार आहे ना. विचारणार आहे मला, भाऊ रस्त्याने येताना काय काय केलं तो, काय काय नाही केलं एवढं सांगा आम्हाला. कारण की विचारणारे मित्रमंडळ हे सुद्धा दिनाभाऊ सारखेच असणार आहे का नाही? दिनाभाऊच बारीक आहे म्हणाय कॉलेजमध्ये, दिनाभाऊ सारखे नसणार आहे. त्यांचे विचार नक्कीच दिनाभाऊपेक्षा मोठे असणार आहे, पण ते आगळं वेगळं काहीतरी विचारणार आहे आणि विचारल्याशिवाय राहणार सुद्धा नाही. आणि मी सुद्धा त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय गप्प बसणारा मुलगा नाही आहे. कारण की त्यांना पण माहिती आपण ज्या क्वालिटीचे प्रश्न विचारणार त्याच्यापेक्षा जास्त सुंदर क्वालिटीचे उत्तरं देणारा हा पोरगा आहे म्हणल्यावर याचा नादच खुळा आहे का नाही. बघू शकतात आमच्या कॉलेजचं गेट. आता ह्या कॉलेजच्या गेटमधून आमची डायरेक्ट आतमध्ये एंट्री होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही काही घाबरत बिबरत नसतोय. पेपर लिहिणार आम्ही ओकेमध्ये. आता कॉलेजच्या मागूनच आम्ही एंट्री मारली, कारण की म्हणलं आपली गाडी सावलीला लावली पाहिजे का नाही. इथं आलो तो डायरेक्ट पुढं जायलाच जागा नाही. मग मागं आणली गाडी परत शेडमध्ये लावली. इथं सुद्धा गाडीचा लावायला नीट जागा नव्हती. मेंदूवरून हात फिरवला इथं, म्हणजे कसं जरा अभ्यास केलेला तो जरा डोक्यात येईन ना जास्त, त्याच्यामुळं मग कसं असं काम करायला लागतं. बघू शकतात आमची शाळा. इथं आमच्या बिल्डिंगमध्ये पेपर होणार आहे का नाही, MAचे पेपर आहे आमचे म्हणल्यावर काही विषय हार्ड आहे. आम्ही नातखोळा पेपर लिहित असतो, आम्ही अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामुळे आमचा विषय खोल आहे. इथं बघू शकतात डायरेक्ट इथं हे सर सुद्धा अभ्यास करीत होते, कारण की पेपर लिहायचा होता ना. आपला सुद्धा अभ्यास चालू झाला. इथं बघू शकतात पहिलाच पेपर आहे साहित्यातील प्रवाह. त्यांना काय माहिती आम्ही साहित्यकारच आहे. डायरेक्ट इथं रिसीट घेतलं. बघू शकतात हे समोर दिसतंय ना, इथून डायरेक्ट आपली एंट्री आत होणार आहे, कारण की आपला MAचा पेपर पहिला पेपर इथंच होणार आहे ना. मग काय म्हटलं चला आत एंट्री करून पावा डायरेक्ट कसं काय वातावरण आहे. इथं आता आलो तर डायरेक्ट कोणच नाही. इथं आपल्या पेननी मुजरा केला डायरेक्ट दरवाजाला, पेपर हॉलला. मग काय आम्ही आलो, आता आमचा नंबर सापडला, बसलो जागेवर, मेंदूवरून हात फिरवला, म्हणजे कसं डोक्यात येईन का नाही अभ्यास केलेलं. सगळे चिंतेत होते कधी पेपर येईन आणि कधी कामी लिहीन, पण माझी चिंता वेगळीच होती. असं पेपर आल्यावर असं लिहिणार ना पार पहिल्या प्रश्नापासून तर डायरेक्ट शेवटच्या प्रश्नापर्यंत. बघा या सरांचा वेगळाच विचार चालू आहे, काय होईन नाही काय. मग काय पेपर वेपर चांगला लिहिला, फार एकदम सुंदर स्वरूपाचा टॉप मार्क पडते ना असा. वर्गाच्या बाहेर आलो, बघू शकता डायरेक्ट सर्व मुलांची पांगापांग झाली. घरी जायच्या दिशेने सगळ्यांची तयारी चालू आहे. आमच्या सरांची तर वेगळीच काहीतरी बडबड चालू होती. चला सर त्यांच्या कामात बिझी का नाही.
तर आपली मालकीनबाई आपली वाटच बघत होती, कारण की दिनूदादाचं आगमन कधी होते, परत आपल्याला घरच्या दिशेने निघायचं होतं ना, टाईम होणार होता. त्याच्यामुळं मग काय आम्ही सुद्धा लवकरच निघलो. तुझ्या बाबाचा चाललाय विचार काहीतरी. बघू शकता ते कॉलेजमधून बाहेर जातानाचा क्षण. इथं तर म्हणलं याला हे बकरं कुठून आत शिरली, पण चला जाऊ द्या म्हणलं. मग काय पार्टी परत निघली घरच्या दिशेने. पुढं आलो पंपावर, पेट्रोल पंपावर. मालकीनबाईचं जेवण वगैरे केलं व्यवस्थित. परत माऊली लागल्या हायवेला, कारण की पावसाचं वातावरण झालेलं होतं. आपण काय फोर व्हीलर नेलेली नव्हती, त्याच्यामुळं म्हणलं कसं आपलं वेळेतच निघलेलं बरं का नाही. बघू शकतात कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की.